हॅलो, नमस्कार. मी रश्मी तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. आणि प्रथमला माझ्या ताप आलेला आहे आज, व्हायरल इन्फेक्शन झाले. तर सगळ्यांनाच म्हणजे खूप आजारपणाचं हे वाढलं आहे. त्यात पाऊस पण थांबत नाही अजिबात, ऊन पण येत नाही आहे, त्यामुळे मच्छर पण वाढलेले आहेत खूप. तर असं सगळं आहे. तर व्हायरल इन्फेक्शन झाले, बघू आता ताप आला आहे त्याला. आत्ताच डॉक्टरकडे जाऊन आणलं, शाळेत नव्हतं पाठवलं मग त्याला आज. आणि डॉक्टरकडून औषधं आणली, त्याला एक इंजेक्शन दिलं. त्याला म्हटलं आता आराम कर, तुला काय बनवून देते मी खायला आवडीचं, कारण की तोंड कडू पडलं आहे तापाने. तर असं सगळं आहे. आणि इथे त्याची औषधं, म्हणजे आत्ताच डॉक्टरकडे जाऊन आलो. आता बनवते काहीतरी खायला बनवते. हा आहे संध्याकाळी 6 वाजताचा व्हिडिओ. दुपारी फक्त मुगाची खिचडी खाल्ली होती त्याने. मऊ मऊ मुगाची तुपातली खिचडी बनवून दे म्हटलं होता, तर तीच दिली होती बनवून. म्हटलं मग आता संध्याकाळी झोपलाय तो, संध्याकाळी उठल्यानंतर मग परत म्हटलं त्याला काहीतरी चटपटीत खायला द्यावं, कारण की तोंडाला तापामध्ये अजिबातच चव नसते आणि गोळ्यांनी तोंड पूर्ण कडू पडतं. तर म्हटलं हिला त्याला फ्रेंच फ्राईज खूप आवडतात, तर मी घरी बनवून देत असते नेहमी. तर आता इथे मी आहे ना ते बटाटे जे ते छान उकडून घेतले 5 मिनटं आणि मग ते तेलामध्ये छान फ्राय करून घेणारे, म्हणजे फ्रेंच फ्राईज रेडी होतील. आता इथे झोपलाय तो गोळ्या खाऊन, कारण की रात्री पण त्याला पूर्ण झोप झाली नाही त्याची तापामुळे. तर आता इथे फ्रेंच फ्राईज तळून झालेले आहेत आणि माझ्याकडे इथे रेडीमेड पेरी पेरी मसाला आहे, फ्रेंच फ्राईजचा आहे हा. घरी बनवले आपण फ्रेंच फ्राईज ना, तर हा मसाला मी डीमार्टमधून आणला होता. हा फक्त त्याच्यामध्ये ॲड करायचा, मग दुसरं काही ॲड करण्याची आवश्यकता नाही आहे. तर हा मी ॲड करते आणि आता उठवते त्याला आणि त्याला खायला देते पहिल्यांदा. आणि उद्या आहे संकट चतुर्थी, तर शेंगदाण्याचा कूट संपला होता, मला खिचडी बनवायची आहे, म्हणजे नाश्त्याला पण होईल या लोकांना आणि मला पण होऊन जाईल. तर त्यासाठी मी इथे शेंगदाणे भाजून घेते आणि साईडला कुकरसुद्धा लावला आहे. संध्याकाळच्या जेवणाची तयारी, डाळ भात लावला आहे आणि एखादी भाजी आणि भाकर करते. तर बघू आता भाजी काय बनवायची, अजून डिसाईड केलेलं नाही आहे. तर आता शेंगदाणे इथे खरपूस भाजून झालेले आहेत आणि इथे ना कांदे बटाटे बाहेर होते गॅलरीमध्ये, तर ते सध्या मी आता आत घेतलेले आहेत. 2 ते 3 दिवस झाले, कारण की बटाट्यांना मोड येतात आणि 1-2 बटाटे खराब पण झाले आणि कांद्यावर सुद्धा मॉइश्चर येऊन त्याला सालपटांना सुद्धा थोडंसं बुरशी लागल्यासारखं होतं. एकतर मी जास्त पावसाळ्यामध्ये आणतच नाही, जसे लागेल तसेच आणते, 2-2 किलो वगैरे. जास्त मी पावसाळ्यात आणत नाही, कारण की ह्या वस्तू पावसाळ्यात लवकर खराब होतात. तर आता सध्या मी त्यांना आत ठेवलेलं आहे हवेवर, म्हणजे मग जेणेकरून खराब होऊ नये म्हणून. तर आता हे तिकडे वर टेबलावर असतं, पण प्रथम अभ्यासाला बसल्यामुळे मग मी इथे सध्या खाली ठेवले, नाहीतर टेबलाच्या खाली किंवा टेबलावर असतं. प्रथमला जरासं बरं वाटल्यावर लगेच तो स्वतःच्या मनाने अभ्यासाला सुद्धा बसलेला आहे. हा आहे गेल्या संडेचा व्हिडिओ. मी म्हणजे करून ठेवला होता, पण अपलोड करायचीच विसरून गेली. म्हटलं कोणत्या तरी व्हिडिओमध्ये मी ॲड करेन याला, आणि ते करायचीच मला वाटतं मी विसरून गेली. तर तो व्हिडिओ होता माझ्याकडे, तर म्हटलं चला या व्हिडिओमध्ये याला अटॅच करावं. आणि हे जे कपाट आहे ते ना म्हणजे मी बरेच दिवस झाले आणलं, त्याचं लावलं होतं, त्याच्यावर परत काही लावलं नाही. आणि मी ना कपडे घेताना घेते आणि नंतर परत काम झाल्यानंतर ते परत तसेच ठेवून देते. आणि मग असं करून करून मग शेवटी कपाट आहे ना पूर्ण अस्ताव्यस्त झालं होतं आणि नीट अशा कपड्यांच्या घड्यासुद्धा घातलेल्या नव्हत्या. तर म्हटलं चला आज वेळ आहे तर पूर्ण कपाट साफ करून घेऊया, म्हणजे व्यवस्थित लावून ठेवूया. तर कपाट जे आहे ना ते क्लीन असलं किंवा नीटनेटकं असलं ना ते बघायला पण मला जरा भारी वाटतं. तर म्हटलं चला आज वेळ आहे तर करून टाकूया. संडेला केलेलं आहे. आणि इथे माझे जे जुने ड्रेस आहेत अगदी 2-3 वर्षापूर्वीचे, ते मला ना अजिबात माझी तब्येत झाल्यामुळे येत नाही आहेत. त्यावेळी हा जो गाऊन मी ज्यावेळेला शिवला होता ना त्यावेळेला मी अंगाने खरंच खूप बारीक होते आणि तो गाऊन छानसा असा शिवला होता, कपडा अस्तर वगैरे सगळं घेऊन शिवला होता. मला खूप म्हणजे हौस होती त्यावेळेला वन पीस असं शिवून घ्यायची छान बार्बी डॉलसारखा, तर शिवला होता. पण तो मी फक्त आहे ना सांगते हार्डली 2 ते 3 वेळा घातला असेल बस. बर्थडे पार्टीला वगैरे एकदा घातला होता, एकदा फिरायला गेलो तेव्हा घातला होता, असंच 2-3 वेळा घातला. आणि परत काय झालं आहे आता ना मला तो अजिबातच येत नाही आहे आणि आतमध्ये त्याला शिलाई काढण्यासाठी जागासुद्धा सोडलेली नाही आहे टेलरने, त्यामुळे तो तसाच पडू नये. बाकी आत्ता मी नवीन नवीन 2-3 रिसेंटली कुर्ती घेतलेल्या आहेत मंत्रावरनं, तर त्या पण मी दाखवेन कधीतरी तुम्हाला. कुर्तीज नव्हत्या माझ्याकडे, जास्त करून वन पीस झाले होते पण कुर्तीज नव्हत्या. तर कुर्तीज आणि पॅन्टचे मी सेट करून ठेवलेले आहेत, कधीतरी दाखवेन. आणि एक पूर्ण असा अख्खा ड्रेसचा सेट मागवला होता, तो पण खरंच खूप छान आहे, मी कधीतरी शेअर करेन तुमच्यासोबत. तर असे 3 ड्रेस मी बनवले होते, तर ते पण म्हणजे नुसते मागवूनच ठेवलेले आहेत, अजून घातलेले वगैरे नाही आहेत. तर ते सुद्धा नीट घडी घालून व्यवस्थित ठेवते. आणि मस्त निवांत असं बसलेलो होतो गप्पा मारत मारत, आणि टीव्हीला दृश्यम पिक्चर चालू होता, तर तो बघत बघत मी इथे पहिल्या सगळ्या कपड्यांच्या घड्या घालून घेतल्या आणि मग नंतर वर मी लावून टाकल्या कपाटामध्ये.
आणि इथे कपडे माझे लावून झालेले आहेत आणि लावून झाल्यानंतर कपाट किती छान दिसतंय बघू शकता तुम्ही. तर हे फार काळ राहत नाही, पण लवकर लवकर परत पुन्हा मेसी होतं. हे कपाट ना मला कपड्यांसाठी बरोबर पुरतं. जुनं जे कपाट होतं ना ते अजिबात पुरत नव्हतं छोटं असल्यामुळे. आता हे मोठं असल्यामुळे सगळे कपडे साड्या वगैरे अगदी व्यवस्थित मावतात. तर आता कपडे ठेवण्याचं टेन्शन तरी गेलेलं आहे. तर हे जे चिकन कबाबची जी रेसिपी आहे ती मी खूप आधी शूट करून ठेवली होती आणि मी आज मोबाईलमधली मेमरी फुल झाल्यामुळे व्हिडिओ डिलीट करत होते, तर त्यावेळेला मला दिसली ही रेसिपी. ही मी शॉर्टसाठी अपलोड करण्यासाठी शूट करून ठेवली होती, पण मी शॉर्टवर पण नाही टाकली आणि लाँगवर पण नाही टाकली, त्यामुळे ही थोडीशी अशी दिसते तुम्हाला, कारण की उभा व्हिडिओ मी शूट केलेला होता. तर म्हटलं चला या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करते, पुन्हा मग शॉर्टमध्ये पण अपलोड करून टाकेन. तर खूप आधी शूट केलेली रेसिपी ही. प्रथमला खूप आवडतात हे चिकन कबाब, तर मी करून दिले होते त्याला. सहसा लवकर लवकर बनवत नाही मी, पण त्याला खायचे होते मग बनवून दिलं होतं. तर आता मी काय केलं आहे, चिकन स्वच्छ करून साईडला ठेवून दिलेलं आहे आणि बोनलेस पीस घेतलेले आहेत चिकनचे, मऊ मऊ जे पीस असतात ते. त्याच्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर आणि पुदिना घेतला आहे भरपूर, लसूण आणि आल्याचे तुकडे घेतलेत थोडेसे. त्याच्यानंतर हिरव्या मिरच्या घेतल्यात भरपूर, कारण की दुसरं आपण त्याच्यामध्ये मसाले ॲड नाही करणार, त्यामुळे हिरव्या मिरचीचा वापर करायचा आहे. तर 2 चमचे दही ॲड केलेलं आहे आणि हे मी मिक्सरला छान पेस्ट फॉर्ममध्ये वाटून घेणार आहे. त्याच्यानंतर एक लिंबू घेतलेला आहे कट करून, कारण की थोडासा हलका आंबटपणा त्या कबाबला यावा म्हणून. आता इथे पेस्ट बनवून रेडी झालेली आहे, दह्यामुळे पाण्याची आवश्यकता पडलेली नाही आहे वाटण्यासाठी, त्यामुळे छान पेस्ट रेडी झाली आहे. आता हे जे चिकनचे पीस आहेत ते स्वच्छ धुवून घेतले होते मी, त्याला मॅरिनेशन करून ठेवायचं आहे आपल्याला ह्याला. तर ही जी पेस्ट आहे ती मी याच्यामध्ये ॲड करणार आहे आणि जो लिंबू आहे तो लिंबू मी याच्यावर अख्खा लिंबू मी पिळून घेणार आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये मीठ ॲड करणार आहे आणि हे अर्धा तासासाठी मॅरिनेशन करण्यासाठी मी ठेवून देणार आहे. जेवढं याचं मॅरिनेशन होईल ना, मसाले जेवढे चिकनमध्ये मुरतील ना तेवढं हे चिकन कबाब खूप छान बनतात. स्टार्टर रेसिपी आहे, त्यामुळे तुम्ही एकदा नक्की करून बघा. खूप सोपी आहे, जास्त ह्याला तामझाम नाही आहे किंवा काही जास्त मसाल्यांची आवश्यकता नाही आहे किंवा खूप वेळ लागतो असंही काही भाग नाही आहे, पण खरंच खूप छान बनते ही. कधीतरी असं चटपटीत खायला आपण मुलांना करून देऊ शकतो. त्याच्यानंतर याच्यामध्ये थोडीशी मी अगदी हळद पावडर, धना जिरा पावडर ॲड केली आहे आणि थोडीशी अगदी काळ्या मिरीची पावडर मी याच्यामध्ये ॲड केली आहे. आता हे सगळं मी छान मिक्स करून घेणार आहे हाताने आणि अर्ध्या तासासाठी मॅरिनेशन करण्यासाठी ठेवून देणार आहे.
आता मी इथे गॅसवर पॅन ठेवलेला आहे. शक्यतो ह्याला नॉनस्टिक पॅन वापरा, म्हणजे चिकटणार नाहीत आणि चिकन देखील छान शिजेल त्याच्यामध्ये. तर पॅन गरम झाल्यानंतर मी इथे तेल ॲड केलेलं आहे. अगदी थोडंसं तेल ॲड केलं आहे आणि शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि ते तेल सगळ्या पॅनमध्ये छान पसरून घेतलं आहे आणि जे चिकनचे पीस मॅरिनेटेड करून ठेवले होते ते मी एक एक करून इथे एक एक करून ठेवते. आणि याला 5 मिनटासाठी मी झाकण ठेवून देणार आहे, म्हणजे जे चिकन आहे ते आपलं चांगलं मऊ शिजेल. आणि पुन्हा मग याला पलटी करून घेणार आहे आणि दोन्ही साईडून याला छान असंच शॅलो फ्राय करून घेणार आहे. अगदी 10 मिनटात हे चिकन शिजतं, याला अजिबात शिजायला वेळ लागत नाही. फक्त याला मध्ये मध्ये थोडं चेक करत राहायचं आणि दोन्ही साईडून छान क्रिस्पी होईपर्यंत हे भाजून घ्यायचं आहे. आता इथे जसं बघताय तुम्ही व्हिडिओमध्ये, तर हे छान असं चिकन कबाब रेडी झालेले आहेत घरच्या घरी अगदी 10 ते 15 मिनिटामध्ये. आणि याच्यावर खाण्यासाठी मी एक हिरवी पुदिन्याची चटणीसुद्धा बनवलेली होती, ती पण खरंच खूप सुंदर झाली होती. मी पुन्हा कधीतरी तुमच्यासोबत त्या पुदिन्याच्या चटणीची रेसिपीसुद्धा शेअर करेन. आणि खरंच हे खूप छान बनतात आणि टेस्टी बनतात. तर मी आता प्रथमला खायला दिलेत, तर खाऊन त्याने सांगितलेलं आहे की मम्मी खरंच हे खूप छान बनले होते. तर आता ह्याची जी ही रेसिपी आहे ती मी शॉर्टवरसुद्धा अपलोड करणार आहे.
चला, आजचा व्हिडिओ एंड करण्याची वेळ झालेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढं काही खास नव्हतं आणि जे दोन व्हिडिओ माझ्याकडे पेंडिंग पडले होते तेच मी याच्यामध्ये ॲड केले. एक होता चिकन कबाबच्या रेसिपीचा आणि दुसरं मी जे वॉर्डरोब माझं क्लीन केलं त्याचा. तर ते व्हिडिओ बरेच दिवस झाले पडले होते, मला अपलोड करायसाठी ठेवले होते पण लक्षातूनच निघून गेले ते. तर असं सगळं आहे. चलो, उद्या पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि लाईक देखील करा. चला, उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.